हाय करून.
हाय.
बरे आहेत ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. हाय केली हाय. तर राम तिथे बसून आहे, तर शेव खाऊन राहिलेला आहे. आणि हे काल दवाखान्यातून आले, म्हणजे त्या दिवशी पण नेला होता दवाखान्यामध्ये. तर काल काल आणखी आरोहीचे पप्पा गेले होते दवाखान्यामध्ये. तर डॉक्टरने सांगितलं, म्हणजे ते फाईल चेक केलं तर डॉक्टर म्हणत होते की ऑपरेशन करायचं, जर हात याने जर ठीक नाही झाला तर प्लास्टर प्लास्टर केलेलं आहे हा, जर यानं ठीक नाही झालं तर ऑपरेशन
मी ना काजल लावली.
तर ऑपरेशन म्हणत होते डॉक्टर. कारण की आज कसं लहान मुलाचं म्हणलं तर ऑपरेशन म्हणलं तर भीतीच वाटते आमच्यासारख्याले. आणि राम बघून राहिलेला आहे, आला तर दुखते कुठं. तर त्या दिवशी गेले होते दवाखान्यामध्ये, ते एक्सरे घेऊन सर्व काढले. तर हा आला आता मधातच आपला का का बा खाली बसून जा ना कुठं. तर कसं ऑपरेशन म्हणलं तर भीतीच वाटते आमच्यासारख्यांना. तर हे फाईल आहे, हा फाईल आहे. आता आठ पंधरा दिवस बघू, वाट बघू. जर थांब ना, का पाहिजे नाही हात नाही, इथे बसून जा. असे घराजवळचे पण म्हणत होते की पट पण बांधल्यानं सुधारते म्हणून. पट जे काही हे लावत असेल लेपन म्हणते ते, त्यांना पण फायदा होते म्हणतात. तर बघूया अगोदर आठ पंधरा दिवस वाट बघून. आणि थांब ना राम. तर
हे इंजेक्शन वे
नाही ते इंजेक्शन आहे. तर इथून असे हे थोडी वाकलेली आहे म्हणत होते.
कबे कबे हे कबे कबे
काही नाही ते फाईल वे.
बाई
तर बघू आता आठ पंधरा दिवस वाट थोडी.
मशिक मदी मदिक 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 मदिक
तर झालंच ना, आमच्या सरकारने विचारच करावा लागते हो ना. कर ऐकत नाही ना आरोही आमची. तसं पूर्ण हे एक्सरे काढले नाही तर आरोहीचे पप्पा म्हणत होते दुसऱ्या दवाखान्यात आणखी दाखवून पाहू, दुसऱ्या म्हणजे डॉक्टरला विचारून बघू म्हणत होते. लागून जाईल बाप, ताईले लागल नाही का ते हाताचा व्यक्ती अशी आहे इथून हा वाला भाग, हा वाला इथून हा दिसून राहिला आहे तुम्हाला.
हे कवे हे
हा इथून थोडा वाकलेला असल्यामुळे थोडा त्रास आहे म्हणत होते. जर यांना फायदा होईल तर ठीक, नाही तर ऑपरेशन म्हणत होते.
मला दिसलं नाही.
हो दिसते हे हे हा ना. हां तर बघू आता काय होते. तर हे फाईल आहे.
नाही आहे.
हम्म ऐकत नाही ना, करून ठेवली ना तू ना, झालंच ना.
हे पाय हे
आमच्या मागं किती आता त्रास. हां, तर पप्पाला किती, तुझे पप्पा तर टेन्शन घ्या
हे स्टीपर मम्मी हा स्टीपर
हॉस्पिटल, तुझे पप्पा तर जास्तच विचार करून राहिले. असं एकट्या माणसाच्या एकट्या माणसाच्या सर्वच काही त्यांना सांभाळावं लागते, तर कसं त्यांना जास्तच विचार येते, सर्वच पाहावं लागते त्यांना, सर्वच घरचं काही सर्वच काही. तर काल पण घरी होते ते, काल दवाखान्यात नेला होता. आता उद्या बघ जाऊन बघतो म्हणे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जर जमत असेल तर चांगला, याला जर आराम होत असेल तर, नाही तर दुसऱ्या डॉक्टरने विचारून म्हणा होणार रे. देऊ देऊ. तर हे आहे फाईल. तर आंघोळ पण नाही, हातपाय फक्त पुसून दिली आरोहीचे. हा ना
इथे दाखवतो हे
बापू दाखव. प्लीज प्लीज सपोर्ट करा आम्हाला, म्हण बरं, आम्हाला सपोर्ट करा म्हण बरं.
हे माझे हे माझे हे माझी
हो हो, आता हे सोनोग्राफीचं आहे.
मी किचन मध्ये होती.
हो का? तर सी आहे आरोहीची, हो ना?
रडत नाही होती मी.
रडत नव्हती. तर गरमी पण होऊन राहिली एवढी, या रूममध्ये तर जास्तच गरमी होते.
मी रडत नाही होती फोटो काढायला.
हो का? तर बघूया का होते. तर आता ए बापू हात नाही लावू तू, बुई आहे तिथं. तर सपोर्ट करा आम्हाला,
मारून
सपोर्ट करा आम्हाला पण, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. हा नाही का, खूपच म्हणजे म्हणजे खूपच मुजर आहे राम. हां थांब ना. तर आणि हे दवाखान्यात काल जात होते स सकाळला दहा वाजता. तर आमच्या इकडे कसं तो बुवा आला होता, म्हणजे बाबाजी आले होते दुसऱ्या गावावरून, म्हणजे कसं भिक्षा मागणेवाले फिरत राहते तर नाही का.
सकाळी नाही का जय अरे जय श्रीराम आले होते सकाळी.
तर ते थांब ना. हो, तर ते आले होते, तर असंच विचारून बघितलं आम्ही का हिच्या भविष्य सांगा म्हणून.
बाबा आले होते सकाळी.
तर ते पुस्तक,
सकाळी बाबा
हो तर बाबा तर त्यांनी पुस्तक पाहून सांगितलं. काहू ना बहुत मुजर आहे मुलगा. तर त्यांनी सांगितलं की दोन तीन महिने म्हणजे या महिन्यापासून शनी लागलाय आरोहीला, तर आणखी दोन तीन महिने थोडा जडच जाईल म्हणून तुमच्यासाठी. नाही कुठून तू मारते तर आपण मारायचा का, तू लहानच आहे ना. तर दोन तीन दिवस आणखी शनी आहे म्हणत होते ते, सुधरून जाईल मग.
तू इकडून तिकडे इकडे पुढे
का का पेन पेन असं मुलं हा ना ऐकतच नाही राम.
हा हा बुड की हा
आपल्या बहिणीला मारते, मारायचं नाही, मार भेटल. हा तर सांगत होते शनी आहे म्हणून. तर बघूया कसं होते.
दोन चार.
तर आता हम्म.
दात घासता.
सकाळी घासली ना दात? नाही घासली का? हा काही करू देत नाही काम मुलगा. आला बहिणीच्याच वाटत खूप जाते आरोहीच्या. हा ना आरोही? आमच्या आरोहीच्याच वाटे जास्त जाते तो राम. आणि रामचा विचार थांब, रामचा भविष्य विचारलं तर रामला का म्हणत होते ते बाबाजी टायगर आहे म्हणे, तो म्हणे मानला तर मानदेव आहे म्हणे, नाहीतर नाहीतर कोणाचे मानत पण नाही म्हणे.
हे पहा माझी काजळ. काजळ काजळ पहा माझी काजळ. माझी काजळ छान जमली.
हो काजळ लावला आरोहीनं, हो काजळ लावला. तर गरमी होऊन राहिली आहे. बाय करून दे.
हा.
बाय. तो बाय करते, बाय कर.